ठाकरे गटाची सतरा उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे तुमच्या अनेक सहकार्यांना यावेळेला उमेदवारी दिलेली आहे तुमची काय प्रतिक्रिया बिलकुल एक माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी मागच्या वर्षभरापासून शिवसेना या सगळ्या विषयावर तयारी करते सगळ्या शिवसैनिक पदाधिकारी काही प्रमाणात जनता यांचे मतं जाणून घेऊन ही सगळी उमेदवारी जाहीर केलेली निश्चित दिल्ली गाठण्यासाठी ही यादी मला वाटतं निश्चित एक प्रभावी यादी आहे आणि या यादीतले मी तर म्हणे जास्तीत जास्त, जास्त शिवसैनिक उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली या दिल्लीत पोहोचतील आणि जे आता चारशेचा पार मानतात त्यांना पार केल्याशिवाय ते स्वस्त बसण्याने मला असं वाटतं हा शिवसेनेचा संकल्प आहे तुम्ही ज्या जिल्ह्याचे गेल्या वीस वर्षापासून वीस वर्षामध्ये अधिक काळापासून जिल्हा प्रमुख आहात त्या ठिकाणी तुम्ही गेल्या दहा वर्षापासून उमेदवारीसाठी इच्छुक होतात मात्र इथे पुन्हा एकदा चंद्रकांत खैरे उमेदवारी निश्चित मी इच्छुक होतो दोन हजार चौदाला दोन हजार एकोणावीसला आणि दोन हजार चोवीसला सुद्धा माझी इच्छा आहे मी संघटनेचा जिल्हा प्रमुख संघटनेचं काम करतो मागच्या पंचवीस तीस वर्षापासून इच्छा असणं काही वावगं असायचं काही कारण नाही परंतु ही इच्छा असताना मला विधान परिषदेचा सदस्य विरोधी पक्षनेते सुद्धा एक महत्त्वाची जबाबदारी मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलेली आहे इच्छा असणं शिवसैनिकाचा अधिकार आहे परंतु ज्या दिवशी निर्णय होईल त्या दिवशी तो मला वाटतं पक्षप्रमुखाचासुद्धा अधिकार आहे आणि म्हणून शिवसैनिक आणि पक्षप्रमुख एक नातं आहे आम्हाला हट्ट करण्याचा अधिकार आहे निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना आहे त्यामुळे मला असं वाटतं की जो निर्णय पक्षप्रमुखांनी घेतलेला आहे तो शिरसामान्य मानून मी काय फक्त आता संभाजीनगर बोलता थोडी मर्यादित राहिलो मी महाराष्ट्राचं काम करतो मान्य उद्धवजींच्या आशीर्वादाने त्यामुळे निश्चित सहित महाराष्ट्रातले सगळे उमेदवार जे जे पक्षप्रमुख जबाबदारी देतील पक्ष जबाबदारी देईल संघटना जबाबदारी त्या पद्धतीने निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे एवढे निश्चित तर तुम्ही माझ्या उमेदवारीसाठी इच्छुक असलं काही गैर नाही पण शांतपणाने सगळे देत नाही तुम्ही हे बघा मी शिवसेना पण आता शिवसेने मला पक्षाचं हित कळतं संघटनेचं हित कळतं कधी व्यक्तिगत हितापेक्षा संघटनेचं हित महत्वाचं असतं ज्या संघटनेचं हित साधलं गेलं तर माझं आणखी आठवण हित साधलं जाणार आहे ना ठीक आहे याच्यातून आणखी काही चांगलं होईल असा माझा संकल्प आहे माझा माझी मनोधान नाही असं पक्षपण खायला वाटतं थोडी मला असं काही बाजूला ठेवणार आहे नाही आंबाच काही कामात असं असतं ज्याची त्याची जबाबदारी असते ती जबाबदारी पार पाडायला पाहिजे मला असं वाटतं माझ्यावरती जबाबदारी ती योग्य रथकीत पार पाडणं ही माझी आत्ताच्या काळात गरज आहे आणि संघटनेत ज्या पद्धतीनं गद्दारी झाली जे चाळीस पन्नास लोक गेले त्या पद्धतीनं निश्चित पक्षाला किंवा आमच्यासारख्या शिवसैनिकाला धक्का बसला मला असं वाटतं हा धक्का सावरत असताना पक्षप्रमुखाचं हात मन आणि सगळंच मजबूत ठेवणं ही आमची जबाबदारी असं मी समजतो आणि मी मला वाटतं त्यातला एक शिवसैनिक याचा मला सार्थ अभिमान आहे पक्षप्रमुखांचा फोन आला होता काय नेमकं बोलणं झालं पत्रकार परिषद सुरू <laughs> व्हायचं हो नाही मी त्यांना फोन केला होता सगळ्यात आधी पक्षप्रमुखांना कि बाबा जो काही तुम्ही निर्णय घेतला त्याच्या मागे बिलकुल कारण पक्षप्रमुखाला चिंता असते ना बाबा हा नाराज झाला असेल का <coughs> तो नाराज झाला असेल का याला जसं मुलांकडे आई लक्ष देते तशा पद्धतीनं पक्षप्रमुखाची एक चिंता असतेच ना बाबा हे चार जण इच्छुक होते आता मी एकाला दिले तीनला काय करायचं ठीक आहे पण मला असं वाटतं त्यांना चिंता वाटण्यापेक्षा मीच स्वतःहून फोन त्यांना केलेला आहे आणि त्यांना सांगितलं साहेब चिंता नसावी जोमानं पक्षाचं काम करू तर मला असं वाटतं मी एक शिवसैनिक बाळासाहेबांचा मी स्वतःला परिपक्व नाही म्हणू शकत पण जबाबदार तर निश्चित म्हणू शकतो आणि म्हणून ही जबाबदारी माझी पण आहे जेवढी पक्ष तेवढी माझी पण मी समजतो आणि मला असं वाटतं या जबाबदारीतून मी निश्चित काम करतो तुम्हाला हे पाहिजे इच्छा असल्यावर नाही झाल्यावर थोडंफोत वाटत असतं परंतु अजून तर खूप बाकी आहे मला असं वाटतं या जिल्ह्याचं नेतृत्व पक्षप्रमुखांनी माझ्याकडे सोपवलेलं आहे ही मोठी गोष्ट मी एक सामान्य घरातला शिवसैनिक आहे एक सामान्य शिवसैनिक म्हणून आज एवढ्या महाराष्ट्रातल्या महत्त्वाची जबाबदारी मला पक्षप्रमुखांनी दिलेली आहे आणि एवढी जबाबदारी दिली तर मी थोडी म्हणतो की येणाऱ्या काय ते जबाबदारी मिळत जातील जी जबाबदारी पक्ष देईल पक्ष प्रमुख देतील वाटतं ती अतिशय ताकदीनं निश्चित पार पाडण्याचा माझा तरी मनोदय आहे एवढं तर स्पष्ट आहे काय आहे तुमच्या समोर लोकसभा निवडणूक आव्हान तसं म्हणायला गेलं तर खूप आव्हान तसं म्हणायला काहीच नाही खूप सत्ता आणि संपत्ती ह्या दोन गोष्टीचा भारतीय जनता पार्टी अतिरेकी वापर या महाराष्ट्रात या देशात करते ठीक ठिकाणी जसं बा केजरीवाल सारख्या एका मुख्यमंत्र्याला यांनी अटक केलेली हे सत्तेचा गैरवापरच आहे ना ठीक आहे ना तुम्ही काय फार धुतलेले आहे का भारतीय जनता पार्टी तुमचे सहा हजार कोटीचे रोखे तुमच्या खात्यात आहे का फुकड आले का कोणाला तरी ब्लॅकमेलिंग करून आले कोणाला तरी ईडीचा धाक दाखवून कोणाला तरी सी पी आयचा धाक दाखवून कोणाला तरी इन्कम टॅक्सचा दाखवून दिलेला आहे आणि अशा पद्धतीने खरं तर अमोर समोर गोष्टी केल्या पाहिजे पण भारतीय जनता पार्टी तसं करत नाही अडून मग याला ब्लॅकमेलिंग करणं याच्या कायमशिळात बंदूक लावणं त्याच्या कायनशिळेत बंदूक लावणं या पद्धतीनं काम करते मग हे एक आव्हान आहे पण वाटतं हे आव्हान पेलण्याची जर शिवसेना प्रमुखाच्या विचारांना शक्ती मिळाली तर हे आव्हानसुद्धा आपण पार सहज पार पाडू शकतो असंसुद्धा मला वाटतं पण निश्चित सत्ता आणि संपत्तीचा जो खेळ आणि जो बाजार खेळ नाही म्हणलेला बाजार या देशात आणि या महाराष्ट्रात सुद्धा मांडलेला आहे म्हणतो तो एक आव्हान आहे आणि निश्चित आत्तापर्यंतचा इतिहास बघितला देशाचा काय जगाचा इतिहास बघितला तर संता सत्ता आणि संपत्तीवाल्यांसमोर सामान्य माणसा सामान्य व्यक्ती जिंकलेले मग तुम्ही कोणती रशियन राज्यक्रांती घ्या अमेरिकन घ्या फ्रेंच घ्या भारतातले घ्या या सगळ्या क्रांती झालेल्या त्या सामान्य लोकांनीच केल्या म असं वाटतं किती सत्ता संपत्ती समोर असू द्या सामान्य माणसाचा विजय होत असून तसाच विजय सामान्य माणसाचा म्हणजेच लोकशाहीच्या देशात होईल असा आम्हा मला विश्वास आहे शिंदे गटाची जागा आम्ही ते जाहीर करायला तयार नाही एमआयएम जाहीर झाला आता उबाटा कट तयार झाला पण शिंदे गटाची उमेदवारी काही जाहीर नाही तुम्ही त्याच्याकडे कसं बघता कारण ते दावा करतात की आंबादास दानवेशी आमचं बोलणं सुरू आहे उपाध्यांच्या माध्यमातून काही लोकांनी फोन केलेले आहे आताही करतात दररोज करतात चार पाच दिवसानं करतात हे स्पष्ट आहे मी काय त्याला नाकारत नाही सुस्पष्टपणे सांगतो पण अशा पद्धतीनं माझ्याकडून कोणत्याही प्रकारे या सगळ्या विषयाला का बोलणं ते बा ओळखीचे लोक हे आता मला माझ्या इथले एखादा जो जुना का त्यांनी फोन केला तर मी काय त्याच्याशी बोलायचं नाही काय तर बोललं पाहिजे पण ठीक आहे त्यांचं म्हणणं असेल त्यांनी इच्छा व्यक्त केलेली असेल मी काय त्यांना याच्यातून दोष देणार नाही ते नाही वाटतं मी असावं त्यांच्यासोबत असं वाटतं त्यांनी तशा पद्धतीनं माझ्याशी सातत्यानं संपर्क चालू हे मी नाकारात मुळीच नाही परंतु मी उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत शिवसेनेसोबत कारण अशा वेळेस मीच गद्दारी विषय भाषण करणं मीच गद्दारी करणं हे काय मनाला पटणार नाही मी शिवसेना प्रमुखाचा शिवसेने छत्रपती शिवाजी महाराजाच्या विषयाचा मावळा आहे त्यामुळे असं काय होणार नाही कल्याणची जागा अजून जाहीर झालेली नाही कल्याणमधून आदित्य ठाकरे किंवा सुषमा अंधारे यांच्या नावाची चर्चा आहे श्रीकांत शिंदे ऑलरेडी त्या ठिकाणी उमेदवार असणार कल्याणचं का जाहीर होऊ शकणार वीस मेला इलेक्शन आहे फॉर्म भरायचं मानत अठरा एप्रिल त्याच्यामुळे फार लांब आहे होईल उमेदवारी जे आहेत त्याला काय उमेदवार का शिवसेनेकडे नाही शिवसेने एक नाही पाच उमेदवार आहे इच्छुक त्यामुळं कुठली उमेदवारी काही रणनीतीचा भाग असतो कारण अजून माझ्या माहितीप्रमाणं भारतीय जनता पार्टी ठाण्याच्या जागेसाठी आग्रही आहे आणि जर ठाण्याची नाही मिळाली तर कल्याणच्या जागेसाठी आग्रही म्हण आम्ही सुद्धा बघतो त्यांचं काय होतं काय नाही दोन टर्म खासदार त्या ठिकाणी आहेत तिथं हे पाच बेस शिवसेनेचं काम होतं शिवसेना संघटनात्मक ढांचा शिवसेनेच असतो तो कल्याण मतदारसंघातसुद्धा सुद्धा जसाच्या तसा आहे सत्ता आणि संपत्तीच्या बळावर याला काही जण नष्ट करण्याचा प्रयत्न करतात तर असं होणार नाही आणि त्या मतदारसंघात प्रचंड प्रमाणात प्रतिक्रिया होणार कोणी समजत असेल मी कोट्यवधी खर्च केले मी असा आहे मी तसा आहे हां हां हे सगळ्या झूड गोष्टी असतात एक सामान्य माणूससुद्धा त्या ठिकाणी निवडणूक जिंकेल सामान्य शिवसैनिकसुद्धा असं मला वाटतं